मग अशी लाईव्ह आले तेव्हा भरपूर जणं होता तुम्ही जवळजवळ जण होता आता एकही जण आलेलं नाही आहे मग अशी मी ट्रायल घेत होते जण जमले होतात तुम्ही पण असं काही विशेष तुम्हाला विशेष वाटलं नाही पण ते जरा चुकलं माझं ठीक आहे मी वाट बघते आहे की एक एक चार पाच जण तरी लाईव्ह आले पाहिजेत माझ्या ह्याला जॉईन झाली पाहिजेत ॲक्च्युली मी एक नवीन चॅनल काल मी बोलले होते लाईव्हमध्ये येऊन की मी एक नवीन चॅनल सुरू केलं आहे ज्याच्यावरती फक्त आर्मी ऑफिस आर्मी लोकांच्या ज्या कथा असतात जी क्रेज असते आपली ती क्रेज मी माझी पूर्ण करण्यासाठी मी कथा लिहित आहे ऑलरेडी मी एक कथा लिहिली होती तिथं प्रतिलिपी ॲपवरती जेव्हा मी लिहित होते तेव्हा मी ही कथा लिहिली होती त्याला रिस्पॉन्स पण चांगला भेटला होता मला पण नंतर कारणास्तव मी तो, तो चॅनल ते सॉरी लिपीवरचं ते, ते अकाउंट माझं ब्लॉक झालं आणि मग ते अकाउंटवरची ती कहाणी पण गेली मग मी परत ती कहाणी पण नवीन अकाउंटवरती टाकली नाही कारण मनाच्या खूप जवळ होती पण तरी मी ती टाकली नाही कथा आणि तीच कथा आता मी टाकत आहे ॲक्च्युली मी ते टाकलेली आहे ऑलरेडी पण मी त्याचा भाग करते आहे अजूनही एकजणही लाईव नाही नवीन मगाशी अठरा जणं होते मग मी चुकीचं केलं चला एक तर जण झाला आहे माझी नवीन कथा आहे जी माझ्या नवीन वर आहे आपण ऐकत आहात चैत्राली यमगर लिखित छोटीशी लघुकथा आर्मी ऑफिसर भाग पहिला त्यांची ती गोड बातमी पण तो कुठे होता नेहमीप्रमाणे आजची ही सकाळ तिची घाई घाईतच झाली होती पण तरीही ती मात्र खुश होती कारण तसंच घायचं होतं आज आमची पहिली ॲनिव्हर्सरी आणि आज माझा पहिला इंटरव्ह्यू ही आहे तोही आज घरी येतोय जवळजवळ तीन महिन्यानंतर पण आजच मी त्याला गोड बातमीही ती सांगणार आहे तो बाबा होणार आहे किती आनंद होईल ना त्याला ही बातमी ऐकून नको नको करेल मला तू कुठे ठेवू आणि कुठे नको असं त्याला होईल ते हसतच आपल्या समोरच्या आरशात पाहून त्याला आवडते तशी डार्क रंगाची लाल लिपस्टिक लावत होती आणि पुढे बोलता बोलताच तिने आपल्या साडीच्या निराही ने नीट केल्या तसंच स्वतःला पाहत तिने फ्लाइं किसही दिला पण हा तिच्यासाठी नव्हता तर त्या आरश्यातून मागे असलेल्या भिंतीवर एक फोटो फ्रेमकडे पाहत तिने डोळा मारून तो दिला होता आरशातूनच ती आता त्या फोटोतल्या व्यक्तीला भुभ उंचावून विचारते कशी दिसते मी जणू तो तिला उत्तर देणार होता पण मग स्वतःच हसून समोर स्वतःलाच आणि त्या फोटो कडे पाहत तीन बोटांनी छान ना म्हणते तोच तिचा आलाम वाचतो तशी ती भांडावर येते आणि पटकन आपल्या कपाळावर हात मारत छोटीशी आपली जीप काढते हातात मग फाईल व खांद्यावर पर्स अडकवत ती बाहेर पडते पण ती होती कोण तर ही आहे आपली नायिका हर्षाली देशमुख आणि तो फ्रेम मधला तिचा नवरा कॅप्टन प्रशांत देशमुख जो सध्या सीमेवर लढत होता खाली तिची विद्वास सासू असते जी किचन मधून आणलेली कढई टेबलवर ठेवत असते जसं त्या निर्मलाबाईंचं लक्ष आपल्या सुनेकडे जात तिला तस जस तिला असं जिना उतरत असताना तसं त्या फक्त कौतुकाने तिला पाहत असतात त्यावेळी मात्र तिचं लक्ष नसत ती आपल्याच नातात खुशीत उतरत खाली येत होती साडीचा पदर नीट धरत ती खरंच खूप गोड दिसत असते त्या निळ्या साडीत केस काळेभोर तिने सोडलेले होते ज्यावर आता गजरा माळलेला आणि तिचा तो नेहमीचा काळ्या रंगाच्या चौकोनी फ्रेमचा चष्मा तिच्या गोऱ्या रंगावर शोभून दिसत होता एकदम आज ती प्रोफेशनली रिपोर्टर वाटत होती अरे वा आज साडी काही कार्यक्रम आहे का तिला जवळ येत असताना पाहून निर्मलाबाई हसतच तिला विचारतात अ तशी ती भांडावर येत आपले थोडे पुढे आलेले केस मागे करत आता बोलायला लागते हो आई ते आज माझा नवीन प्रोजेक्ट सुरू होतोय आशीर्वाद द्या म्हणत ती आपल्या सासूच्या पाया पडते सदा सौभाग्यवती हो त्याही हसून तिला आशीर्वाद देतात अगं पण आज तर पशुसुद्धा येणार आहे ना आणि आज तुमच्या लग्नाला वर्षही झालं आहे मग कसं करणार तुला तर त्याचा स्वभाव सा माहीत आहे ना एक वेळ मी नसली तरी चालेल पण त्याला तू पहिली घरात हवी त्या आता थोडं तिला चिडवतच म्हणतात असं काही नाही ती त्यांच्या या वाक्यावर गोड लाजते त्यांना तर तुम्हीही हवे असता तुमच्याशिवाय तर आमच्या दोघांचं दोघांचंही पान हलत नाही ती त्यांचा हात हातात घेऊन म्हणते आज तुम्ही आहात म्हणूनच तर आम्ही एकत्र आलो नाहीतर ती उदास होत बोलते अगई वेडा बाई असं नाराज होऊ नको आजचा दिवस तुमच्या दोघांचा खास आहे अशी तोंड पाडून समोर गेलीस तर मला स्व आल्यावर रागवेल त्या आता तिच्या तोंडावरून मायेनं हात फिरवत बोलतात त्यांना पण घरीवरून आले होते तिच्यासाठी पण त्यांच्या हातातही काही नव्हतं बरं तो किती वाजता येणार आहे त्याच पुढे विचारतात अहो आई तो तसा साडे दहा वाजता येणार आहे म्हणजे त्याचं प्लेन लँड ते नऊ वाजताच पण त्याला यायला साडे दहा वाजते अरे हो ते परत हलक कपाळावर हात मारत बोलते मला सांगायचं राहून गेलो ते आता घाईघाईत बोलते का काय झालं मला ती बोलतात त्या थोड्या आता काळजीत पडतात अहो आई असं काळजी पडण्यासारखं काही का नाही ते आज माझा प्रोजेक्ट त्याच्याबरोबर सुरू होत आहे म्हणजे मी आज त्याचा इंटरव्ह्यू घेत आहे माझा पहिला इंटरव्ह्यू माझा पहिला प्रोजेक्ट तोही त्याच्याबरोबरच तीही हसून बोलते पण जरा इमोशनलही झाली होती हो का अरे व भारीच की मग त्याही हसून बोलतात तरीच कुणीतरी आज खूप खुश आहे निर्मला ताई पण प्रेमाने तिला बोलतात ते तर आहेच आई पण अजून एक न्यूज आहे पण ती आधी मी त्याला सांगणार आहे आणि मग आल्यावर तुम्हाला जाऊ ती हसून बोलते बर ठीक आहे निर्मलाता जरी जुन्या काळातील सासू असल्या तरी त्यांनाही कळत होत कि दोघा नवऱ्या बायको मध्ये किती हस्तक्षेप करावा त्यामुळे त्या तिला यावर जास्त बोलत नाही पण आता नाश्ता करणार आहेस ना चल लवकर नाश्ता करून घे आणि मग जा निर्मला ताईचं पुढे तिला म्हणतात नको आई आज मला नाही जमणार उशीर झाला आहे असं म्हणत ती घराबाहेर पडते बाहेर तिची कॅब ऑलरेडी वाट पाहत असते की तोच तिला काहीतरी आठवतो आणि तशी ती परत माघारी घरात जाते आपल्या रूमकडेच धाव घेत असते अग काय झालं निर्मलाबाई मागून तिला आवाज देत असतात पण तिचं लक्ष नसत तसं त्या मग काळजीनं तिच्या मागोमाग वर जातात अगदी हे पण ना पशुसारखी वेंदळी झाली वाटत असं म्हणतच इकडे ती आपल्या बॅगेतून दोन कॅडबरी काढते आणि समोरच्या फोटो समोर ठेवते एक तुझी एक माझी आपलं डील मी पूर्ण करते बघ कॅप्टन दरवर्षी मॅरेज अॅनिव्हर्सरी द्यायचं एकमेकांना असं ठरलं होतं ना